राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात राहुरी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, राहुरी येथे आज जास्तीत जास्त जो कांद्याला भाव मिळाला तो किती गोण्यांना मिळाला, तर जास्तीत जास्त कांदे किती रुपयापर्यंत आज राहुरी येथे विकले, कांदा भावाची आजची परिस्थिती नेमकी कशी होती, सविस्तरपणे अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये याची माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, राहुरी येथे आज एकतीस हजार एकशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक ही आलेली होती. नंबर एक प्रतीच्या सहा हजार एकशे दोन गोण्या एक हजार दोनशे पाच रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकल्या. तर पंधरा हजार आठशे एकवीस गोण्या सातशे पाच रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नऊ हजार पासष्ट गोण्या शंभर रुपयापासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकलेल्या आहेत. जास्तीत जास्त गोण्याचे भाव जर आपण पाहिले तर बहात्तर कांदा गोण्या एक हजार सातशे पाच रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर चव्वेचाळीस कांदा गोण्या एक हजार आठशे पाच रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. बारा कांदा गोण्या एक हजार नऊशे पाच रुपये क्विंटलला विकल्या. तर तेरा कांदा गोण्या दोन हजार पाच रुपये क्विंटलला विकल्या. मित्रांनो, हा भाव पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येत असेल की राहुरी येथे ज्या एकतीस हजार एकशे एकोणतीस गोण्या आल्या होत्या त्यापैकी जास्तीत जास्त म्हणजे साठ ते सत्तर टक्के गोण्या ह्या शंभर रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेल्या आहेत. तर वरल्या ज्या राहिलेल्या आहेत सहा हजार एकशे दोन गोण्या त्या एकशे सॉरी एक हजार दोनशे पाच रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकल्या आहेत. म्हणजेच राहुरी येथे बारा रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त कांदे आज विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत राहुरी येथे आज काही अगदी आपण पाहिलं तेरा कांदा गोण्यांना हा निघालेला आहे. तर आपल्या लक्षात आलं असेल कांदा भावाची परिस्थिती नेमकी सध्याची कशी झालेली आहे. मित्रांनो, फक्त बारा रुपयापर्यंत जर कांद्याला दर मिळत आहे, आपण ज्यावेळेस कांदे काढले त्यावेळेसही यापेक्षा जास्त दर हा शेतकऱ्यांना मिळत होता. कांदा भावाची परिस्थिती खूपच वाईट यावर्षी झालेली या रिपोर्टवरून आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.